हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही पण मजेत आहोत. तर आता वाजले आहेत सकाळचे साडेदहा आणि नुरवीला सकाळी नऊ वाजता स्कूलमध्ये सोडून आले. घरातले थोडेफार जे कामं होते ते आवरून घेतली आणि मग आता विचार करते की चहा ठेवावा, कारण बाहेर पाऊस येतोय आणि माझा घसा पण बसलाय <clears throat> आणि थोडी सर्दी पण होती. तर चला मग चहा ठेवूया. पावसाळ्याच्या दिवसात तर हे गवती चहा आणि अद्रक वगैरे टाकून चहा एकदम छान बनतो. तर मी नेहमी असाच चहा बनवते. तर मला चहा सोडायचा आहे. ॲक्च्युली मी दोन टाईम चहा घेते, मला एकच टाईम घ्यायचा आहे कारण वजनही कमी करायचं आहे. पण सध्या वातावरणच असं आहे की चहा घेऊच वाटतो. मग काय मस्त बसून चहा घेतला आणि बाकीची कामं तर वाटच बघत होती. कामं तर काय रोजचे होतच राहतात, पण त्याआधी तुम्हाला व्ह्यू दाखवते. वातावरण एवढं छान झालं होतं ना. ही जी समोर बिल्डिंग दिसते ना, आधी इथे काहीच नव्हतं, तर व्ह्यू इतका छान असायचा, तर असं सारखं गॅलरीमध्ये येऊ वाटायचं. पण आता काय बिल्डिंग होतच आहे, सगळीकडं कन्स्ट्रक्शन चालू आहे पुण्यामध्ये तर खूपच जास्त. नंतर काही कपडे वॉश केले होते ते सगळे वाळू घातले आणि मग विचारच करत होते की आता नुरवीला स्कूलमधून आणायचं आहे तर तिच्यासाठी काय करायचं. तर मग मुगाची खिचडी करायचं ठरलं. तिला मुगाची खिचडी, तूप आणि लोणचं असं आवडतं, तर तेच इथं मी तयारीला लागली आहे. म्हणजे ती येईपर्यंत माझी खिचडी बनवून रेडी असेल. तर सिंपल अशी मुगाची डाळीची खिचडी आहे. त्यात मी विशेष काही टाकत नाही, फक्त एक हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर याचीच फोडणी देते. बरोबर बाराला पाच मिनटं कमी आहेत, तर मला नुरवीला आणायला जायचं आहे आणि थँकफुली पाऊस पण नाही आहे. तर चला पटकन नुरवीला घेऊन येऊया. नुरवीची स्कूल काही जास्त दूर नाही आहे घरापासून, हार्डली पाच मिनिट लागतात. तर पटकन जाऊन तिला घेऊन येते, नंतर तुमच्याशी बोलते.
तिने मला पाहिलं आणि ती खूप खुश झाली की मम्मा आता मला घ्यायला आली म्हणून. स्कूलमधून येताना एकदम हॅप्पी असते आणि जातानाच फक्त रडते. सो आता हळूहळू सवय होईल तिला पण स्कूलची. मी तिचा टिफिन चेक केला तर तिनं काय खाल्ला नव्हता. मी तिला आज टिफिनमध्ये शिरा दिला होता. आता वाजलेले आहेत दुपारचे चार आणि मी नुर्वीला बेडरूममध्ये झोपून आली आहे आणि इकडे मी खोबरं कट करत बसली आहे. हे जे खोबरे आपण कधी पण बाजारातून आणताना आतून व्हाईट असलेलं आणायचं, म्हणजे ते खराब नाही होत लवकर. आणि मी काय करते, खोबऱ्याचे असे छोटे छोटे काप करून ठेवते फ्रीजमध्ये, जेणेकरून नेक्स्ट टाईम आपण जेव्हा मसाल्याची भाजी वगैरे बनवतो तेव्हा इझिली आपण यूज करू शकतो. कोणी कोणी हे मिक्सरमधून पण काढून भाजून वगैरे पण ठेवतं, पण मी असंच ठेवते डायरेक्ट. आणि अशी काही कामं असतात ना ती दुपारच्या वेळेत जेव्हा नुर्वी झोपलेली असते, जेव्हा टाईम असतो तेव्हाच होतात. तर हे खोबरं नेहमी ना बंद डब्यात ठेवायचं, ज्यामध्ये हवा जाणार नाही, म्हणजे ते जास्त वेळ टिकतं. इथे मी नुर्वीसाठी ओट्स बनवते आहे, जे प्लेन ओट्स असतात ते, आणि तिला त्यामध्ये थोडासा मी मॅगीचा मसाला टाकून देते, तर तिला तसे खूप आवडतात ओट्स. मीठ आणि थोडंसं तूप वगैरे पण टाकते. सकाळी मी चहा घेतला होता म्हणून मग आता ग्रीन टी ठेवली आहे. इथे एवढा छान पाऊस चालू होता संध्याकाळी, पण नुर्वीला खाली घेऊन जायचं होतं गार्डनला, तर ते काय पॉसिबल झालं नाही. मग तिला घरीच काहीतरी ॲक्टिव्हिटी द्यायची म्हणून कलरिंग करण्यासाठी दिलं होतं. सो तिला कलरिंग करायला खूप आवडतं. तर तिचा एक फ्रेंड आहे शिवांश, त्याला डायनोसॉर्स खूप आवडतात. तर ती म्हणते की आता मला पण डायनोसॉर्स आवडायला लागले, तर मला पण डायनोसॉरची बुक आणायची. तर ती इथं ते कलरिंग करत बसली. तिला मी आता इथे रेडी करून देते आहे. तिला सांगितलं की तुझ्या फ्रेंडचा बड्डे आहे, त्यांनी तुला बोलवलं आहे. तर ती खूप एक्सायटेड झाली की आता मला केक खायला भेटणार. आणि ती असं नेहमी आम्हाला विचारत असते, मम्मा आता तुमचा बड्डे कधी आहे, कोणाचा बड्डे आहे आता, म्हणजे तिला केक खायला भेटेल. आणि केसाला तर हात पण नाही लावू देत. तर कसं तरी मग तिला मी रेडी करत होते आणि तिला माहिती नव्हतं की कॅमेरा वगैरे चालू आहे, मम्मा शूट करते. तिला मी इथे छान हेअरस्टाईल बनवून देत होते. आणि मुलींचं भारी असतं, छोट्या छान छान हेअरस्टाईल करू शकतो आपण त्यांना. पण नुर्वीचं असं आहे की मम्मा केसाला हातच लावायचा नाही अजिबात. पण तिला मी कशी तरी मॅनेज करून हेअरस्टाईल बनवून देत असते. तिला तर हेअरस्टाईल आवडली आणि ती खुश पण झाली होती. मग आता ड्रेस घालण्याचा टाईम आला होता, <laughs> तर ड्रेस घातला तिला आणि हेअरस्टाईलच चेंज झाली, कारण तिला परत ती हेअरस्टाईल नको होती. मग तिला परत वेगळी हेअरस्टाईल करून दिली, वर एक छोटीशी पोनी बांधून दिली आणि मग नंतर रेडी झाली ती.
मम्मा असे घाल ओढण्याची.
फायनली नुर्वी रेडी झाली. मग आम्ही तिच्या फ्रेंडकडे गेलो बड्डेला, तिला गिफ्ट दिलं आणि मग काय फोटो वगैरे काढले थोडेसे आणि तिने खूप छान एन्जॉय केलं. तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.
आता मग ते बनवून यायचं.